amravati जिल्ह्यात अवैध धंद्यांचे प्रमाण वाढत आहे. पोलिसांच्या कारवाईनंतरही अवैध धंदे करणाऱ्यांचे मनोबल वाढलेले दिसते. amravati ग्रामीण भागात विशेषतः दर्यापूर सर्कलमध्ये जुगाराचा धंदा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे वाठोडा शुक्लेश्वर सारख्या धार्मिक क्षेत्रात, जिथे प्रसिद्ध महादेवाचे मंदिर आहे, मुलं जिथं शिक्षण घेतात त्याच शाळेजवळ जुगार आणि अवैध दारूचा व्यवसाय उघडपणे सुरू आहे. दिवसा जुगाराचा अड्डा चालवणारा माणूस रात्रीच्या अंधारात आसपासच्या गावांमध्ये अवैध दारूची पेटी पुरवतो. हा जुगार आणि अवैध दारूचा धंदा लाखो रुपयांचा असून तो अनेक दिवसांपासून सुरू आहे. माहितीनुसार खल्लार, खोलापूर आणि रहिमापूर सारख्या सर्कलमध्येही वाहनांद्वारे अवैध दारूची वाहतूक केली जाते. या संपूर्ण नेटवर्कचा सूत्रधार दीपक नावाचा व्यक्ती आहे, ज्याचा वाठोड्यात चांगलाच दबदबा आहे. असे सांगितले जाते की हा अवैध धंदे चालवणारा व्यक्ती राजकारणाशी संबंधित आहे. आता प्रश्न असा निर्माण झाला आहे की दीपकला कुणाचे आशीर्वाद आहेत, याचा लवकरच खुलासा होण्याची अपेक्षा आहे. मात्र ग्रामीण पोलिसांनी कारवाई करूनही अवैध धंदे सुरूच असणे ही कायदा आणि सुव्यवस्थेवर एक मोठे प्रश्नचिन्ह निर्माण करते.